राम राम मंडळी. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांच्या जवळचे मंत्री असल्यामुळे dhananjay munde वादात अडकलेले आहेत आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला आहे. तर दुसरीकडे शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाने 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. असे हे महायुती सरकारचे 2 मंत्री ऑलरेडी अडचणीत असताना फडणवीस यांचे निकटवर्ती असणारे कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरे यांच्यावरती एका महिलेला स्वतःचे विवस्त्र फोटो पाठवण्याचा आरोप झालेला आहे. आणि या सगळ्यात भयानक म्हणजे या ज्या महिला आहेत त्या आहेत आपल्या छत्रपती shivaji महाराजांचे सरसेनापती असलेले hambhirrao Mohite यांच्या वंशज, hambhirrao Mohite यांच्या घराण्यातील एक महिला. hambhirrao Mohite यांचा एक संदर्भ मी तुम्हाला देतो. छावा चित्रपट तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेलच. तर या छावा चित्रपटामध्ये आशुतोष राणा यांनी hambhirrao Mohite यांची भूमिका साकारली होती आणि आज त्यांच्या घराण्यावरच्या महिलेवरतीच असा प्रसंग ओढावला आहे. दुर्दैव पहा, ज्या घराण्यानं हिंदवी स्वराज्यासाठी सर्वोच्च बलिदान दिलं त्याच घराण्यातील महिला वंशजावरती आज महाराष्ट्रात अशी वेळ आली आहे आणि तीच आज महाराष्ट्रात सुरक्षित नाही आहे. पीडित महिलेनं तर ताईनं असं बोललंय की जर यावरती योग्य कारवाई झाली नाही तर ती 17 मार्चला आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि या सगळ्या वादामुळे फडणवीस सरकारमधल्या आणखी एका मंत्र्याचं मंत्रिपद जातंय की काय असे प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. तर हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, हे जयकुमार गोरे नेमके कोण आहेत आणि ही घटना नेमकी कधीची आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय Bol marathi, बोला अभिमानानं. सातारा जिल्ह्यातील माण खटाव मतदारसंघाचे जयकुमार गोरे हे आमदार. 2016मध्ये आमदार असताना जयकुमार गोरे यांनी sarsenapati hambirrao Mohite यांच्या घराण्यातील वारस असलेल्या महिलेला त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांनी अनेक महिने स्वतःचे नग्न फोटो या महिलेला व्हॉट्सअपवरती पाठवले आणि या त्रासाला कंटाळून या महिलेने सातारा पोलिसांकडे तक्रार देखील केली आणि यानंतर जयकुमार गोरेंवरती गुन्हा देखील दाखल झाला. अटक टाळण्यासाठी जयकुमार गोरेंनी प्रथम सातारा जिल्हा न्यायालय आणि नंतर मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली, पण न्यायालयाने त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला आणि त्यानंतर जयकुमार गोरे यांना अटक होऊन 10 दिवस जेलवारी देखील करावी लागली. या घटनाक्रमानंतर जयकुमार गोरे यांनी 2016 मध्ये सातारा जिल्हा न्यायालयात पीडित महिलेची लेखी माफी देखील मागितली, तसेच पुन्हा त्रास देणार नाही असे वकिलांमार्फत हमी देखील दिली. पण आता महायुती सरकारमध्ये जयकुमार गोरे यांना ग्रामविकास मंत्रिपदाचे बक्षीस देण्यात आले आणि त्यांनी या ताईला, या बहिणीला पुन्हा त्रास द्यायला सुरुवात केली. जानेवारी 2025 पासून अनेक व्हॉट्सअप ग्रुपवरती पीडितेने 2016 मध्ये दाखल केलेली तक्रार व्हायरल करण्यात आली आणि ज्यामुळे या पीडितेचं नाव उघड झालं, तिची बदनामी झाली.
9 जानेवारी 2025 रोजी पीडित महिलेच्या घरी एक पत्र आलं. त्यात 2016ची तक्रार होती आणि हे पत्र देखील सोशल मीडियावरती व्हायरल करून त्या महिलेची बदनामी करण्याचा प्रयत्न करण्यात आला, असं या पीडितेने आपल्या पत्रात लिहिलेलं आहे. आणि हे पत्र त्यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. जयकुमार गोरे यांच्याबाबत समोर आलेली ही माहिती अत्यंत धक्कादायक आणि गंभीर आहे. पण मित्रांनो, मला एक प्रश्न इथे असा पडलाय की जयकुमार गोरे यांचे हे कारनामे फडणवीसांना माहिती नव्हते का? आणि जर माहिती असतील तरी देखील त्यांनी जयकुमार गोरेला कॅबिनेट मंत्रिपद का दिलं असेल? आणि एकदम बरोबर असंच धनंजय मुंडेसोबत देखील झालं. संतोष देशमुखांच्या हत्येसंदर्भात धनंजय मुंडेवरही असेच अनेक आरोप झाले, परंतु तरी देखील फडणवीसांनी त्यांना मंत्रिपद दिलं. म्हणजे मंत्रिपद मिळवण्यासाठी गुन्हेगारी पार्श्वभूमी लागतेच की काय असं वाटायला लागलंय. मंडळी, औरंगजेबाला एक महान राजा म्हणणाऱ्या समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांच्यावर सरकारने एकदम तातडीने कारवाई केली. छत्रपती shivaji maharaj पूजनीय आहेत, त्यांचा अपमान करणाऱ्याला आम्ही सहजतेने जाऊ देऊ शकत नाही, असे भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटले. आणि आता त्यांच्याच मंत्रिमंडळातल्या एका नेत्यांनी, एका मंत्र्यांनी hambhirrao Mohite यांच्या घराण्यातील एका महिलेचा केलेला हा छळ छत्रपती shivaji महाराजांचा अपमान नाही का? आणि जर असेल तर माननीय फडणवीस साहेब किती लवकर यावरती निर्णय घेतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या सगळ्या विषयावरती काय वाटतं? देवेंद्र फडणवीसांना गोरेबद्दल अगोदरच ही सगळी माहिती असेल का? तुमचं मत मला कमेंट करून कळवा. आणि अशाच बेधडक विषयावरती सर्वात प्रथम माहिती मिळवण्यासाठी Bol marathi या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.